नमस्कार बंधू भगिनींनो, राजगुरूनगरमध्ये एक धक्कादायक, संतापजनक आणि मनाला वेदना देणारी घटना घडली. एका नराधमाने दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून त्यांचा जीव घेतला. रात्री आठ वाजता पालकांनी पोलीस स्टेशनला मुली हरवल्याची तक्रार दिली आणि पोलिसांनी गुन्हा नोंद करत तात्काळ शोधायला सुरुवात केली. अवघ्या चार तासात हरामखोर आरोपीला पकडलं. आरोपी आणि या लहानग्या मुलींचा परिवार एकमेकांच्या ओळखींचे होते. या चिमुकल्यांचा परिवार खालच्या माळ्यावर तर आरोपी वरच्या माळ्यावर राहत होता. चोपन्न वर्षाचा हा विकृत आरोपी आहे. कुठून ही विकृती समाजात आली याचा खरंच शोध घ्यायला हवा. पंच्याण्णव टक्के घटनांमध्ये हे ओळखीचे किंवा नातेवाईकच गुन्हेगार निघतात. त्यामुळे आता पालकांनी आणि प्रत्येक जबाब नागरिक जबाबदार नागरिकांनी सावध आणि सजग व्हायला हवं. गुन्हा घडण्याआधी गुन्हेगारांच्या नांग्या ठेचून काढल्या पाहिजे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण सावध राहून योग्य ते पाऊल उचलायला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ राज्यातील राज्यातील बहिणींच्या आणि त्यांच्या लेकींच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस काम करतायत. या नराधमांच्या फक्त ते मुसक्या आवळणार नाहीत तर त्यांना फाशीवर लटकवण्याचं काम करतील हा विश्वास राज्यातील समस्त बहिणींना आहे. लहानग्या चिमुरड्यांना आम्ही परत आणू शकत नाही, पण या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आपणही सगळे सजग राहूया. संशयास्पद व्यक्ती बिल्डिंगमध्ये, गल्लीमध्ये, गावामध्ये कुठेही दिसली, संशयास्पद हालचाली आढळल्या तर तात्काळ एकशे बारावर पोलिसांना संपर्क करा. राजगुरुनगरच्या घटनेत चांगल्या चांगले सरकारी वकील देऊन या हरामखोर आरोपीला फाशीवर लटकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.